आषाढ महिन्याच्या अमावस्येला Deep amvshya म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. महाराष्ट्रात ही अमावस्या गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावस्येला फार महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिक आहे आणि त्यामुळेच या अमावस्येला आषाढी अमावस्या असं देखील म्हणतात, कारण ही चातुर्मासातील पहिली अमावस्या तिथी आहे. यानंतर श्रावण महिना सुरू होतो. यंदा आषाढ अमावस्या म्हणजेच Deep amvshya ही गुरुवार 24 जुलै या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला कावळ्याला दाराबाहेर खाण्यासाठी ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपले पितृ तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतील, मुलांच्या अडचणी दूर होतील, घराची मुलांची सोन्यासारखी प्रगती सुरू होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमच्या पितरांची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. आषाढ अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो 24 जुलै गुरुवार सकाळी 7:28 होणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती 25 जुलै शुक्रवार सकाळी 9:17 होणार आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशीच एक अतिशय प्रभावी असा शुभयोग तयार झालेला आहे. या दिवशी गुरुवार आणि त्याचबरोबर पुष्य नक्षत्र एकत्र आल्यामुळे गुरुपुष्यामृत योग देखील तयार झालेला आहे. त्याचबरोबर अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि शिववास योग या तीन योगांमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अमावस्या तिथी ही महिन्यातून एकदा येते आणि हिंदू धर्मात अमावस्या तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे अमावस्येला भगवान विष्णूंची पूजा करणे शुभ मानलं जातं. याशिवाय पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी या दिवशी तर्पणही केलं जातं. अमावस्या तिथीला पवित्र नदीमध्ये स्नान करणं विशेष महत्त्वाचं आहे. नदीत स्नान केल्यानंतर पितरांना नैवेद्य दाखवला जातो. सकाळीच घरातील दिवे, समया, निरंजने, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी, फुलांची सजावट करून या दिव्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुलं ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आपल्याकडे आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा, दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. अमावस्येला रिक्त तिथी म्हणतात, म्हणजेच या तिथीला केलेल्या कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित असतो. अशा स्थितीत कोणतेही शुभ कार्य करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री टाळायची असते. घरातील तापमान वाढ, मुंडन शुभ कार्य करू नका, कारण यामुळे अशुभ परिणाम आपल्याला मिळत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला आषाढी अमावस्या म्हणजेच Deep amvshya साजरी करायची आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे, तो म्हणजे या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खाण्यासाठी ठेवायची आहे. अमावस्या तिथी ही संपूर्णपणे आपल्या पितरांच्या अधिपत्याखाली येत असते आणि आपल्या पितरांची आपल्यावरती कृपा असावी हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप कष्ट करता, मेहनत करता, पण तरीही जर तुमच्या कष्टाला, मेहनतीला त्याचं फळ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, कोणतेही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये अडचणी अडथळे येत असेल, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असेल, तर याचा अर्थ असा आहे की आपल्या पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज आहे. कुठेतरी आपल्या घरामध्ये पितृदोष असतो आणि पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या तिथी ही खूप पवित्र तिथी मानली जाते. या दिवशी आपल्या पितरांचं नामस्मरण करणं, पितरांसाठी पिंडदान, तर्पण, अर्पण करणं, त्याचबरोबर दीपदान करणं, ह्या सर्व गोष्टी या आषाढी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी केल्या जातात. आता कावळा जो असतो तर तो मृत्यूलोकातून आपल्या पूर्वजांच्या स्वरूपामध्ये पृथ्वी तलावरती येत असतो आणि त्यामुळेच ज्या पद्धतीने आपला प्रवास हा एकदम व्यवस्थितपणे चाललेला असतो त्याच पद्धतीने आपल्या पूर्वजांचा प्रवाससुद्धा सुखकर असावा. त्यासाठी आपल्याला कावळ्याला, कुत्र्याला, गाईला काही वस्तू खायला देणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता आपल्याला कावळ्याला काय खायला द्यायचं आहे ते आपण बघणार आहोत, जेणेकरून आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देखील देतील. यामुळे काय होईल तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहील, आजारपण, दुःख, संकटे हे कायमचे दूर होतील. त्याचबरोबर कधीच कोणत्याच कामामध्ये अपयश येणार नाही, कोणतेही संकट हे घरावरती येणार नाही, आपल्या घराची, मुलांची सोन्यासारखी प्रगती सुरू होईल, मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आता घरातील महिला असेल, पुरुष असेल, कोणी हा उपाय करू शकतं, फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची काळजी घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. काळे तीळ टाकल्यामुळे आपला शनिग्रह हा मजबूत होतो, वाईट नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतात आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा, पॉझिटिव्ह एनर्जी ही तयार होत असते. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती जे आहे तर ते करून घ्यायचं आहे आणि हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सकाळी 12 वाजायच्या अगोदरच करायचा आहे.
यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहे आणि त्या तांदळापासून तुम्हाला भात जो असतो तर तो शिजवून घ्यायचा आहे. आता ह्या भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही हे लक्षात ठेवा. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. आता घरामध्ये जर उरलेला भात असेल तर तो तुम्हाला वापरता येणार नाही. इथे तुम्हाला भात हा ताजा शिजवायचा आहे. शिजवत असताना तो इतका शिजवायचा की तो फक्त आपण ह्या उपायासाठीच वापरू, नंतर तुम्हाला वापरता येणार नाही. त्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला तो काढायचा आहे. त्यावरती एक चमचाभर दही तुम्हाला टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ असतात तर ते तुम्हाला टाकायचे आहे. एक तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा जो असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहे. त्यानंतर ही प्लेट जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या घरातील शेवटचा कोपरा तिथे जायचं आहे. घरातील प्रत्येक भिंतीला ही प्लेट टच करायची आहे. मनामध्ये ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते सूक्ष्म स्वरूपात आपल्यासोबत निवास करत असतात. त्यानंतर तुम्हाला घरातील आपला हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून ही प्लेट फिरवल्यानंतर घरामध्ये आपला हॉल ज्या ठिकाणी असतो तर तिथे तुम्हाला यायचं आहे. दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आहे. खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं. जो दिवा आपण घेतलेला होता तर तोही दिवा आपल्याला त्या भाताच्या प्लेटजवळ ठेवायचा आहे. तुमच्या समोर प्लेट ठेवायची, प्लेटच्या शेजारी दिवा ठेवायचा. दिव्याची ज्योत जी असणार आहे तर ती दक्षिण दिशेला असणार आहे आणि तिथे बसून तुम्हाला एकदा पितृस्तुतीचं पठण करायचं आहे. पितृस्तुती जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये आहे, नसेल नित्यसेवेचं पुस्तक तर गुगलवरती सर्च करा. अगदी 2 मिनिटाची सेवा आहे, लगेच वाचून होईल. त्यानंतर ही प्लेट उचलायची आहे. पितृस्तुती वाचून झाल्यानंतर तुमच्या पूर्वजांचं स्मरण करून आणि ही प्लेट तुम्हाला कावळ्याला तुमच्या घराच्या बाहेर टेरेसवरती, पत्र्यावरती त्यामध्ये जो भात आहे तर तो खाण्यासाठी ठेवायचा आहे. नंतर प्लेट जी आहे त्यातला भात जर शिल्लक असेल तर तो तुम्ही नंतर निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतात किंवा एखाद्या झाडाखाली टाकला तरीही चालेल. पूर्वजांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही अडचणी असेल तर त्या दूर होऊ द्या, आमच्यावरती असणारा पितृदोष संपून जाऊ द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला त्यांची प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जो दिवा आपण ठेवलेला होता तर तो दिवा उचलायचा आहे आणि आपल्या घरातील माठ ज्या ठिकाणी असतो बघा तर त्या माठाच्या शेजारी दक्षिण दिशेला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दक्षिण दिशेलाच त्याची ज्योत असावी, कारण दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा मानली जाते. हातपाय स्वच्छ धुवायचे आणि नंतरच आपल्या पुढच्या कामाला आपल्याला लागायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो गुरुवार आषाढ अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे.
हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. पितृ तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. मुलांच्या अडचणी दूर होतील. घराची, मुलांची सोन्यासारखी प्रगती सुरू होईल. नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा हा नक्कीच बघायला मिळेल. त्याचबरोबर या दिवशी अजून एक उपाय तुम्ही करायचा आहे, तो म्हणजे या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांवरनं सुद्धा दही भात जो असतो तर तो उतरवून टाकायचा आहे. दही भात उतरवत असताना 7 वेळेस उतरवायचा, तोही तुम्ही कावळ्याला खाण्यासाठी देऊ शकता. तर नक्की हा उपाय जो आहे तर तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.